महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ.
कळवेकर देखील जे आहे हे गेले अनेक वर्ष शिवसेनेच्या मागे जे आहे हे उभे होते. मला तीन तीन वेळा जे आहे खासदार करण्याचं काम देखील आपल्या या कळवेकरांनीच केलं होतं. 2014, 2019 आणि 2024 खासदारकीला जे आहे हे महायुतीच्या मागे, शिवसेनेच्या मागे जे आहे हे सगळे कळव्यातील मतदार उभे राहायचे. जे आपल्या सुखा दुःखामध्ये उभे राहतात त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम जे आहे ते नेहमी कळवेकरांनी केलेलं आहे.
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळकडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.